नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. श्रीरामपूर विधानसभेची जागा रिपब्लिकन पक्षाला मिळावी, अकोलेच्या बैठकीत एकमुखी मागणी. अकोले तालुका रिपब्लिकन पक्षाची बैठक रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष विजयराव वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली शासकीय विश्रामगृहावर बैठक पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्रदेश संघटक रमेश शिरकांडे हे होते. अहमदनगर जिल्हा हा कायमच रिपब्लिकन पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मात्र हेतू पुरस्पर रिपब्लिकन पक्षाला डावलण्यात आलेले आहे. तरी देखील युतीचा धर्म पाळण्याचे काम रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेले आहे. मात्र येणाऱ्या काळात श्रीरामपूर विधानसभेची जागा रिपब्लिकन पक्षाला मिळावी ही एकमुखी मागणी करण्यात आली. रिपब्लिकन पक्षाला ही जागा मिळाली नाही तर अहमदनगर जिल्ह्यात कुठेही युतीचे काम न करण्याची शपथ घेण्यात आली. रिपब्लिकन पक्षाची युती ही भाजपाबरोबर आहे. मित्र पक्षाने रिपब्लिकन पक्षाचा योग्य सन्मान राखावा. अकोले विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने देखील एक ऑक्टोबरला निर्णय घेणार असल्याचे विजयराव वाकचौरे यांनी जाहीर केले आहे. तोपर्यंत कुठल्याही उमेदवाराचे समर्थन करणार नसल्याचे वाकचौरे यांनी सांगितले आहे. मात्र येणाऱ्या काळात शासकीय योजना गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचविण्याचे काम कार्यकर्त्यांनी केले पाहिजे, असे देखील वाकचौरे यांनी सूचित केले. या बैठकीत रिपब्लिकन पक्षाची अकोले तालुका कार्यकारिणी पुनर्गठित करण्यात आली. त्यामध्ये विजय पवार यांची युवक आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर कैलास संगारे व रमेश वाकचौरे यांची तालुका उपाध्यक्षपदी, किशोर शिंदे यांची तालुका कार्याध्यक्षपदी, रोहिदास साळवे यांची मातंग समाज आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी तसेच अतिरिक्त जबाबदारी म्हणून जिल्हा संघटकपदी निवड करण्यात आली आहे. तसेच गणेश साळवे यांची जिल्हा संघटकपदी, सचिन कदम यांची युवक आघाडीच्या तालुका उपाध्यक्षपदी, गुणरत्न साळवे यांची मुळा विभाग संपर्क प्रमुखपदी निवड करण्यात आली. श्याम गायकवाड यांची संघटन सरचिटणीसपदी, राहुल चिकणे यांची तालुका संघटकपदी, प्रमोद गायकवाड यांची तालुका संघटकपदी, कैलास नेपाळे यांची युवक आघाडीच्या प्रमुख संघटकपदी, प्रभाकर वाघमारे यांची प्रमुख संघटकपदी, उत्तम आढाव यांची सहसरचिटणीसपदी, पोपट कांबळे यांची तालुका संघटकपदी निवड करण्यात आली आहे.
सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या निवडीची घोषणा रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष राजेंद्र गवांदे यांनी केली. या बैठकीला जिल्हा उपाध्यक्ष सावळेराम गायकवाड, जिल्हा संघटक प्रदीप आढाव, कमलेश कसबे, विठ्ठल खरात, पास्टर गोदोन कर्णिक इत्यादींनी मार्गदर्शन केले. सदर बैठकीस हरिश्चंद्र गोडसे, भाऊसाहेब क्षीरसागर, सूर्यकांत जगताप, रामचंद्र तपासे, विजय गायकवाड, सचिन खरात, शंकर संगारे, साहिल मोहिते, शंकर वायाळ, अमर जाधव, युवराज येडे, थोरात जी आर, काशीनाथ घोटकर इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. येणाऱ्या काळात सामूहिक नेतृत्वात सभासद मोहीम राबवून तालुक्यात पाच हजार सभासद करण्याचे ठरले असून जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी प्राप्त करून देण्यावर एकमत झाले आहे. विभागवार बैठका घेण्याच्या सूचना तालुका अध्यक्ष राजेंद्र गवांदे यांनी केल्या आहेत. केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार घेऊन काम करत आहेत. नागालँडमध्ये देखील रिपब्लिकन पक्षाचे दोन आमदार निवडून आलेले आहेत. त्या दृष्टीने काम करण्याच्या सूचना गवांदे यांनी दिल्या आहेत. झालेल्या निवडींच्या अनुषंगाने जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव, राज्य उपाध्यक्ष विजयराव वाकचौरे, जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात, युवक जिल्हा अध्यक्ष पप्पू बनसोडे, विभागीय अध्यक्ष भीमा बागुल यांनी नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले.
आज या ठिकाणी Republican Party of India Athawale गटाची या ठिकाणी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्षाची बैठक झाली. अकोले तालुका बैठक झाली. या बैठकीमध्ये तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व विधानसभा लोकसभा निवडणुकीचा आढावा घेण्यात आला आणि या कार्यक्रमाच्या बैठ नंतर येणाऱ्या आगामी विधानसभा लोकसभा आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या संदर्भातली भूमिका ठरवण्यात आली. रिपब्लिकन पक्षाचं तालुक्यात मोठ्या स्वरूपावर पक्ष सदस्य नोंदणी मोहीम करण्याचा आपण निश्चित केलेला आहे. तालुक्यातील काही प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांना जबाबदाऱ्या निश्चित करून त्यांना पदवाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला आणि भविष्यामध्ये येणारी विधानसभा निवडणूक ही रिपब्लिकन पक्षाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. त्यानंतर होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष स्वतःच्या ताकदीवर त्या ठिकाणी स्वतःच्या चिन्हासह निवडणूक लढवणार आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाचे मित्रपक्ष आहोत, परंतु महाराष्ट्रामधील महाराष्ट्रामधील विधानसभेच्या बारा जागा द्याव्यात ही भूमिका घेऊन आम्ही रिपब्लिकन पक्ष जिल्ह्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आहोत. श्रीरामपूरची जागा आम्ही मागितलेली आहे. ती जागा जर मिळाली नाही तर महायुतीबरोबर राहायचं का नाही राहायचं हा निर्णय आम्ही निश्चितपणे निवडणुकीच्या तोंडावर आम्ही घेणार आहोत. आणि आज समाजामध्ये मोठ्या प्रमाणावरमध्ये रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते जॉईन होत आहेत. मधल्या काळात तालुक्यामध्ये थोडी विधा लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर थोडी मरगळ आली होती, पण ती धो झाडून झाडून जुटून त्या ठिकाणी पुन्हा एकदा नव्याने कार्यकर्ते उभी करण्याचं काम करणार आहोत. गावागावामध्ये शाखा आणि त्या ठिकाणी सदस्य नोंदणीची भूमिका आपण त्या ठिकाणी घेणार आहोत आणि म्हणून आजची बैठक झाली. दोन ऑक्टोबर रोजी पुन्हा एकदा या तालुक्यातील सर्व रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्त्यांचा मेळावा होईल आणि त्यामध्ये पक्षाची विधानसभेची भूमिका त्या ठिकाणी निश्चित केली जाईल.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.